नमस्कार मित्रांनो, laxmichya paulanni या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा प्रोमो समोर आलाय आणि या प्रोमोमध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. कला आणि अद्वैत त्यांच्या रूममध्ये असतात. अद्वैत म्हणतो, मी खाली झोपणार आहे, तर गादी अंथरण्यासाठी मला हेल्प करा, कारण काउन्सिलरने कोणतंही काम दोघांनी मिळून करायला सांगितलेलं असतं. अद्वैत म्हणतो, मला गादीवरती चादर नको आहे, मी असंच झोपणार आहे. कला म्हणते, अरे किती अव्यवस्थितपणा, थांब व्यवस्थित मी नीट करून देते. तर आता मित्रांनो अद्वैत म्हणतो की नाही नको कशाला, मी असंच झोपतो, असं दोघांमध्ये सुरू असतं मित्रांनो. आणि कला त्याला म्हणते, अरे व्यवस्थित अंथरून झोप, ते कसं वाटतं, मलाच झोप येणार नाही, तो इतका अव्यवस्थित राहायला लागलाय. हे पाहून आता ती अंथरून टाकून देते, त्यावर त्याच्यावरती झोप. अद्वैत म्हणतो, इतकी छान चालली इस्त्री केलेली, मला नाही झोप वाटत. इकडे आता अद्वैत म्हणतो, या सर्व कामामध्ये आपला महत्त्वाच्या गोष्टीवरती वेळ देणं गरजेचं आहे, फोकस करायचं, ते सोडून याच कामामध्ये आपण वेळ घालवला. आता कला म्हणते की हो रे अद्वैत. अद्वैत म्हणतो, गुरुला फोन करू का? कला म्हणते, त्याला लगेचच समजेल, असं नको करू, आपण जे आहे ते गनिमी काव्याने शोध घेऊयात, असं आता कला जे आहे ते अद्वैला अद्वैतला म्हणत असते. तर आता पुढे काय होईल सगळं पाहणं खूप रंजक आहे, पण तुम्हाला मालिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.